ज्याप्रमाणे आज तुम्ही परिक्रमेच्या वेढ्याला आले आणि प्रपंच परमार्थ करत आहात, प्रपंच साधवला, प्रपंच करता करताही परमार्थ करत आहात. म्हणून बापूजी पाटील म्हणतात तुम्ही बहाणे लावू नका. जसं एका अभंगामध्ये आहे, येऊन नामासाठी करिता चावटी, शेवटी मसनवटी जाणे लागे, शेवटी मसनवटी जाणे लागे. आपण बहाणे करतो की नाही? कीर्तनात येण्यासाठी, भजनात येण्यासाठी, पहारा देण्यासाठी आपले बहाणे राहतात. एका ताईने जर म्हटलं तर गावात सप्ताह आहे, चल ग बाई चल, तर ती म्हणते तुझ्यासारखं मला कुठं बाई रिकाम पण नातू सांभाळावं लागते. हे जसे बहाणे आहेत. तर म्हणून महाराज म्हणतात की प्रपंच साधन आणि परमार्थही साधल, पण साधणारा पाहिजे, साधणारा पाहिजे आणि साधता आलं पाहिजे. म्हणून महाराजांनी एका अभंगामध्ये म्हटलेलं आहे की डाव जिंकोनी का हरावे, त्याचा आपण कधी अर्थ केलेला नाही. डाव जिंकलो म्हणजेच आपण चार खाणीमध्ये, प्रत्येक खाणीमध्ये अंडज खान, उद्बीज खान, जारज खान आणि स्वेदज खान, घामापासून जे जीवजंतू तयार होतात, या चारही खाणीमध्ये प्रत्येक खाणीमध्ये एकवीस लाख, एकवीस लाख, एकवीस लाख, एकवीस लाख, म्हणजेच लक्ष चौऱ्याऐंशी वेळा आपण जन्मलो, भोगलो, मरलो. पण त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव्या वेळी म्हणजे चौऱ्याऐंशी लाखाव्या वेळी जेव्हा आपण डाव जिंकतो, कोणता डाव जिंकतो की माणसाचा जन्म आपल्याला मिळते, म्हणून हा डाव जिंकला आहे. आपण एका एका खाणीतला जर विचार केला, अंडज खाणीतला जर विचार केला, कुकुटाप्रमाणे जन्मलो आणि एक दोन महिन्याचं वय झालं की गेलो पोटात कोणाच्या तरी, नाही का, कुत्र्याच्या खाली. जसं जसं विचार जर करतो म्हटलं तर आपली भयंकर दशा झालेली आहे. गुणानं आपण आलो नाही. आनंद जीव आनंदाचा, आनंद जीवाचा, त्या मनीप्रमाणे, त्या वाक्याप्रमाणे आपण हा जीव आनंदाचा होता, आनंदापासून कर्मभूमीवर आला, हे सर्वांनाच माहीत आहे. म्हणून डाव जिंकुनी का हरावे असं महाराज म्हणतात. आणि महाराज पहिल्या चरणामध्येच म्हणतात की परमार्थ प्रपंच साधतील दोन्ही, तयासी निर्वाणी सुख होय. कोणतं सुख होय?
परमार्थ प्रपंच म्हणजे संसार साधून जर परमार्थ केला, संसार साधून जर कीर्तन प्रवचन ऐकलं, नामाच्या लाखोळ्या केल्या, महापूजेवर मनोभावे बसलं, सगळ्या प्रकारची नवविधा भक्तीचे प्रकार आहेत, नवविधाही प्रकार जीवानं वापरले आणि मनोभावे जर वापरले तर त्याला सुख कोणतं मिळतंय? फोर व्हीलरचं का? नाही. डबल टिबल मजली माडी नाही. त्याला सुख निर्वाणीचं मिळतंय. निर्वाणीचं सुख. निर्वाणी म्हणजे काय? तिथं जिथं वाणी खुंटीत होते त्याला निर्वाणीचं सुख, निजात्म सुख म्हणतात. आणि त्या सुखासाठी आपण मात्र कधीच धडपड करत नाही. आपण भगवंतापुढे जातो, देवाला भक्ती करतो, नामस्मरण करतो, लाखोळ्या करतो, महापूजा मांडतो, पंक्ती देतो, नाही का? पंक्तीला एखाद्या सप्त्यामध्ये पंक्ती देतो, भरपूर भक्ती करतो, अर्चन भक्ती करतो, नवविधा भक्तीचे प्रकार वापरून आपण मनोभावे जरी भक्ती करत असलो तरी आपण भगवंताला, दत्तात्रय प्रभूला म्हणतो का की देवा तू मला एकदा भेट, जे निर्वाणीचं सुख आहे मला त्याचा आनंद मिळू दे. कोणी म्हटलंय का? प्रामाणिकपणे हात वर करा की देवा तू मला एकदा भेट, असं आपण म्हणतो का? नाही. आपली अशी मागणी असते का भगवंतापुढे? नाही, बिलकुल नाही. आपण काय मागत असतो? आपण जसं किराणा दुकानावर जातो आणि एवढी मोठी लिस्ट करून देतो महिला मंडळ, नाही का? आणि त्याच्यात जिरं नाही तर पत्ती जर विसरली तर घरून फोन करतो की त्याच्यात पत्ती लिहायची विसरली. तसंच आपण देवाची भक्ती करतो पण एवढी भगवंतापुढे लिस्ट ठेवतो की देवा माझ्या पोराला नोकरी लागू दे, सुनबाई चांगली भेटू दे, शेजारचं दोन एकर निघालय, दुसरा येऊन बसल्यापेक्षा मीच त्याला जोर लावतो आणि माझ्याच पदरात पडू दे, वगैरे वगैरे वगैरे. हे देवापाशी लिस्ट मागतो, पण देवापाशी कधी आपण रडतो का? देवाला कधी घराणं सांगलंय का? आपण एकमेकाचे घराणे एकमेकाला चर्चा करत असतो, पण दत्तात्रय प्रभूला सख्य भक्तीमधून, सख्य म्हणजे मित्रासारखं कधी देवासोबत वागलो का? नाही. म्हणून आपण भक्ती करतो ती आपली भक्ती सफल होते की नाही म्हणून सावधान राहून भक्ती केली पाहिजे. निर्वाणीचं सुख म्हणजे काय? जेव्हा जीवाशिवाची, देव कोणताही असो, समजा अनंत मालकाची किंवा दत्तात्रय प्रभूची जर भेट झाली आणि साधक जीव म्हणजे आपला, आपण भक्त, आपल्यातला जो जीव आहे तो जीव जे चैतन्य आहे, राईच्या साठावा भागा एवढा जो जीव आहे त्या जीवाची नामस्मरण करून, नामस्मरण करून, त्याचा आठव करून, त्याचा भोग करून, त्याची अर्चन भक्ती करून, आत्मनिवेदन भक्ती करून, सख्य भक्ती करून, ह्या सर्व प्रकारच्या भक्त्या करून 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 एकाग्र होऊन त्याच्याशी एकरूप होणे, नाही का? दृष्टांत देत असतात दत्तप्रभू.
पौर्णिमेला गुरुवारी मनातून करा, त्याचा ध्यास करा, त्याचा आठव करा. त्याचा आठव का बरं करावं लागतंय? मी प्रत्येकच वेळा सांगत असते, आठव कोणाचं काम करायचं पडतंय, ज्याला विसरतो त्याला आठवावं लागतंय.
शरण शरण सद्गुरुनाथा, शरण शरण सद्गुरुनाथा, शरण शरण सद्गुरुनाथा, शरण शरण सद्गुरुनाथा.